आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारतीय लष्कराबाबत फारुख अब्दुल्ला यांचे वादग्रस्त विधान. <clears throat> Jammu काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला हे त्यांच्या विधानांमुळे कायम चर्चेत असतात. आता फारुख अब्दुल्ला यांनी भारतीय लष्कराबाबत केलेल्या एका विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे. देशाच्या सीमेवर सुरक्षा करणारे सैनिक आणि दहशतवाद्यांमध्ये संगनमत असल्याचा गंभीर आरोप फारुख अब्दुल्ला यांनी केला आहे. त्यांच्या या विधानामुळे तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. देशाच्या सीमेवर सुरक्षा लष्कराचे जवान तैनात असतानाही घुसखोरी कशी होते असा सवाल माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी उपस्थित केला आहे. फारुख अब्दुल्ला म्हणाले, आपल्या देशाच्या सीमेवर मोठ्या प्रमाणावर सैन्य तैनात आहे, मग इतके मोठे अस्तित्व असूनही दहशतवादी भारतीय हद्दीत घुसखोरी करत आहेत. अंमली पदार्थाची तस्करीही केली जाते. मग मोठ्या प्रमाणावर लष्कर तैनात असूनही हे असे कसे काय होऊ शकते? सैन्य आणि दहशतवाद्यांमध्ये संगनमत आहे, हे आपल्या विनाशासाठी मिळालेले आहेत, असं फारुख अब्दुल्ला यांनी म्हटल्याचं वृत्त समोर आलं आहे.
यल्लाप्पा यांच्या कुटुंबियांचे लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याकडून सांत्वन. नावगे येथील स्नेहम कंपनीच्या आगीमध्ये मरण पावलेल्या यल्लाप्पा गुंड्यागोळ या युवकाच्या कुटुंबियांचे महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांत्वन केले. या कुटुंबाच्या मदतीसाठी आपण नेहमी तत्पर राहू, असे त्यांनी सांगितले. मयत तरुणाच्या घरी भेट देऊन त्यांनी त्याच्या आईवडिलांचे सांत्वन केले, तसेच त्यांना धीर दिला. यावेळी स्थानिक नेते, कार्यकर्त्यांसह अनेक जण उपस्थित होते. लक्ष्मी हेब्बाळकर या स्वतः गावात नसताना त्यांनी आपल्या स्नुषा डॉक्टर हिता मृणाल हेब्बाळकर यांना पाठवून कुटुंबाला तातडीची मदत दिली होती. आता गावात परतल्यानंतर त्यांनी कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केल्याने कुटुंबाला आधार मिळाला असल्याची प्रतिक्रिया व्यक्त झाली. BSC मॉलच्या डबल डिस्काउंटची धमाल, ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. सन 2022 साली जून महिन्यामध्ये भव्यतेने शुक्रवार पेठ टिळकवाडी येथे सुरू झालेल्या BSC the textile mall हा समस्त ग्राहकांची आवड आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. त्या आकर्षणामागील मुख्य कारण म्हणजे लोएस्ट प्राईस गॅरंटी, म्हणजेच कमी दराची हमी हे आहे. BSC मॉलमध्ये 365 दिवस 10% सूट आणि त्यांच्या श्रावण महिन्यातील डबल डिस्काउंट ही योजना आहे. जर तुम्ही BSC मॉलपेक्षा कमी भावात कपडे मिळाले तर बाजारात दिलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम तुम्हाला देऊ तुमच्या हातात. हीच आहे BSC मॉलची लोएस्ट प्राईस गॅरंटी. ही गॅरंटी फक्त काही दिवसांच्या कालावधीसाठी नसून कायमसाठी आहे. इथे BSC mall ही गॅरंटी फक्त ऑफलाईन ऑनलाईनच नव्हे तर संपूर्ण जगभरात कोठेही BSC मॉलपेक्षा कमी दरात कपडे भेटले तर फरकाच्या रकमेच्या दुप्पट रक्कम परत करण्यात येणार आहे. काही नियम व अटी लागू राहणार आहेत. मात्र BSC mall ही अशी एकमेव संस्था आहे जी संस्था अशी अनोखी अविश्वसनीय हमी म्हणजेच गॅरंटी आपल्या ग्राहकांना देत आहे. त्यामुळेच या योजनेला उदंड प्रतिसाद मिळत आहे. सध्या सुरू असलेल्या श्रावण डिस्काउंटच्या योजनेला उदंड प्रतिसाद ग्राहकांनी दिला असून मोठी गर्दी होत आहे. तसेच डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना डीलिट पदवीचा सन्मान. येथील BE society संचालित मॉडेल इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना अमेरिका नॅशनल युनिव्हर्सिटी या संस्थेने डॉक्टर इन लिटरेचर ही पदवी देऊन सन्मानित केले आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. डॉक्टर सुचेता कुलकर्णी या शिक्षण, साहित्य आणि समाजकारण या क्षेत्रातील अभ्यासक आहेत. त्यांना यापूर्वी देखील अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. अमेरिकेतील विद्यापीठाच्या प्रतिनिधींनी त्यांना या पदवीचे प्रदान केले. यानिमित्त मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये त्यांच्या गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे संचालक KB Ungund यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. दुसरा श्रावण सोमवार भक्तिभावाने साजरा.
दुसऱ्या श्रावण सोमवारनिमित्त शहर आणि शहापूर, वडगाव, टिळकवाडी, अनगोळ व ग्रामीण भागात परिसरात सर्वत्र महादेव मंदिरांमध्ये पहाटेपासून धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले. अभिषेक, पूजा, महाआरती, भजन आदी कार्यक्रमांची दिवसभर मंदिरात वर्दळ दिसून आली. दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरात रविवारी रात्री जनकल्याणासाठी विशेष रुद्राभिषेक दुसऱ्या श्रावण सोमवारी सुद्धा घालण्यात आला. श्रावण सोमवारनिमित्त चव्हाट गल्ली येथील सर्व देवस्थानांना गाराणे घालून पूजा करण्याचा कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम चव्हाटा देवस्थानात पूजा व आरती करून त्यानंतर गणेश मंदिर, श्री देवदादा ज्योतिर्लिंग देवस्थान, त्यानंतर मारुती मंदिर येथे पूजा करण्यात आली. कार्यक्रमासाठी गल्लीतील पंचमंडळी, युवा वर्ग व महिला मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. विप्रबळग या संस्थेच्या वतीने श्रावण मासानिमित्त विशेष कार्यक्रम संपन्न. विप्रबळग या संस्थेच्या वतीने श्रावण मासानिमित्त श्री गणेश मंगल कार्यालय, हिंडलगा येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला मंडळाच्या वतीने श्री ललिता सहस्त्रनाम, कुंकुमार्चन आणि श्री सत्यनारायणाची पूजा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पवन जोशी गुरुजी यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन केले. यावेळी विप्रबळग विजयनगर बेळगावचे कार्यकारिणी सदस्य व्यंकटेश नाईक, महेश कुलकर्णी, प्रशांत पाटील, कृष्णमूर्ती, सचिन देशपांडे, संजीव आंबेकर, श्रीपाद पुराणिक, रवींद्र वामनाचार्य आदी उपस्थित होते. महाप्रसाद वितरणानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
बेळगाव चेंबर ऑफ कॉमर्सचा अधिकारग्रहण समारंभ संपन्न. The Belgaum Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचा अधिकारग्रहण समारंभ नुकताच केएलई संस्थेच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अशोक आयर्नचे व्यवस्थापकीय संचालक जयंत हुंबरवाडी हे उपस्थित होते. यावेळी केएलईचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे, केएलई सोसायटीचे संचालक श्रीशैल मेटगुड हे देखील अतिथी म्हणून उपस्थित होते. डॉक्टर कोरे व उद्योजक जयंत हुंबरवाडी यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष संजीव कत्तीशेट्टी व सहकाऱ्यांचे अधिग्रहण ग्रहण करण्यात आले. उद्योजक जयंत हुंबरवाडी यांनी मार्गदर्शनपर विचार मांडले. यावेळी औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर निमंत्रित बहुसंख्येने उपस्थित होते.
बहुउद्देशीय ब्राह्मण संघातर्फे ॲडव्होकेट मानसी जोशी यांचा सत्कार. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या विधिज्ञ पॅनेलवर महाराष्ट्र शासनाने कोल्हापूरच्या ॲडव्होकेट मानसी अवधूत जोशी यांची नुकतीच नियुक्ती केली आहे. त्याबद्दल बहुउद्देशीय ब्राह्मण संघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला संघ वकील आघाडीचे advocate C. G. Kulkarni, advocate Sughosh Khandekar, advocate Meena Deore, advocate Abhishek Deore, advocate Gargi Deore, Chandrakant Modak आदी उपस्थित होते.